नमस्कार. वेड्या बहिणीची वेडी माया, जान्हवी किल्लेकरने सूरज चव्हाणला गिफ्ट दिली महागडी वस्तू, नवरदेव सूरज चव्हाण पाहतच राहिला. अभिनेता, बिग बॉस मराठीचा पाचवा विजेता सूरज चव्हाण याचे 29 नोव्हेंबर रोजी लग्न झाले. या सोहळ्यात उपस्थित असणाऱ्या जान्हवी किल्लेकरने त्याला एक महागडे गिफ्ट दिले आहे. बिग बॉस मराठीच्या पाचव्या पर्वाचा विजेता सूरज चव्हाणच्या लग्नाला गेल्या अनेक दिवसांपासून चर्चा सुरू होती. त्याने 29 नोव्हेंबर रोजी त्याच्या चुलत मामाची मुलगी संजना हिच्यासोबत लग्न केले. या लग्न सोहळ्याची पत्रिका व्हायरल झालेली, ज्यात अनेक सेलिब्रिटी यामध्ये सहभागी होणार असल्याचे समजले होते. परिणामी मंडपात मोठी गर्दीही होती. परिणामी लग्न थाटामाटात जरी पार पडलं असलं तरी मोठा गोंधळही पाहायला मिळाला. या सगळ्या गोंधळात अभिनेत्री जान्हवी किल्लेकर हिने विशेष लक्ष वेधून घेतले. गोंधळ नियंत्रणामध्ये आणण्यासाठी माईकवरून उपस्थितांना विनंती करत ती सूरजच्या लग्नात मिरवण्यापर्यंत जान्हवीने पुढाकार घेतला होता. शिवाय तिने लाडक्या भावाला महागडं गिफ्टही दिलं. बिग बॉस मराठी पाचव्या सीझनमध्ये घरामध्ये विरोधात स्पर्धा करत असताना एकमेकांना बहीण-भाऊ मानले होते. तेच कर्तव्य निभावताना जान्हवी दिसून आली. सूरजच्या लग्नसोहळ्यात हळद साखरपुड्यापर्यंत, वरातीतील नाचण्यापर्यंत जान्हवी सहभागी होती. सुरजचे लग्न झाल्यानंतर तिने एक खास व्हिडिओही शेअर केला, ज्यात तिने दिलेल्या गिफ्टची झलक पाहायला मिळाली. जान्हवीने सूरजला या कार्यक्रमानिमित्त सोन्याची अंगठी म्हणून भेट दिली. जान्हवीने दिलेल्या या महागड्या गिफ्टमुळे सूरजच्या चेहऱ्यावरील आनंद थेट दिसून येत होता. तिने अंगठी आवडली का असंही विचारलं. त्याने होकारार्थी उत्तर दिलं. बहीण आणि भाऊ हा खास क्षण शेअर करताना जान्हवीने असे कॅप्शन दिले आहे की, माझ्या आयुष्यातील खास माणसासाठी खास गिफ्ट. यानंतर तिने सूरज आणि संजना या दाम्पत्यासोबत फोटोही काढले. अनेकांनी जान्हवी या सर्व कार्यात उत्साहाने सहभागी झाल्याबद्दल तिचे कौतुक केले. बिग बॉसच्या घरातील आणखी एक स्पर्धक म्हणजे अंकिता प्रभू वालावलकर या लग्नात उपस्थित नव्हती. अंकिता आणि सूरज यांच्यातही भावंडासारखे नाते असल्याने अनेक चाहत्यांना ही बाब खटकली. जान्हवीने शेअर केलेल्या व्हिडिओद्वारे यासंदर्भात कमेंट आल्या की, मात्र अंकिता एका जवळच्या नातेवाईकाचे लग्न असल्याने ती सूरजच्या लग्नाला उपस्थित राहणार नाही, हे तिने आधी स्पष्ट केले होते. शिवाय तिने सूरजला लग्नाचा संपूर्ण बस्ता खरेदी करण्यासही खूप मदत केली. मित्रांनो, माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका.